नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही स्वतःचा एक यूट्यूब चॅनेल कसा बनवू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असतील, तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते इतर लोकांना द्यायचं असेल तर यूट्यूब चॅनेलची गरज असते, बरोबर? पण दोन हजार चोवीस मधील आणि दोन हजार पंचवीस यूट्यूब मधील खूप फरक आहे. तुम्हाला जर आता यूट्यूब चॅनेल बनवायचं म्हणलं तर नवीन नवीन टेक्निक निघालेले आहेत, सर्व ऑप्शन या जागेवरून त्या जागेवरती गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला यूट्यूब चॅनल बनवायला प्रॉब्लेम येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही यूट्यूब चॅनल स्वतःचा पाच मिनिटांमध्ये कशा पद्धतीने बनवू शकता. त्यासोबतच त्या यूट्यूब चॅनलमध्ये कोणकोणत्या कस्टमायझेशन करायचे आहेत, सेटिंग कोणकोणते आहेत, टॅग्स कुठे टाकायच्या, टायटल कशा पद्धतीने टाकायचं, यूट्यूबचा थंबनेल कसं बनवायचं, सर्व गोष्टी याच्यामध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तर चला मित्रांनो, यूट्यूब चॅनल बनवायला शिकूया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या डेस्कटॉपवरती यायचं आहे आणि गुगल क्रोम ओपन करायचं आहे. ते ओपन केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे यूट्यूब असं टाईप करायचं आहे. यूट्यूब टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर ही टॅब ओपन होईल. ही टॅब ओपन केल्यानंतर तुम्हाला यूट्यूब वरती क्लिक करायचं आहे. मग तुमचं यूट्यूब जे असणार आहे ते ओपन होईल. यूट्यूब ओपन झाल्यानंतर साइन इनचा ऑप्शन येईल, तुम्ही साइन इन करून घ्या. जर ऑलरेडी असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, यानंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला इथे यूट्यूबचा जो तुमचा लोगो दिसतोय त्यावरती क्लिक करायचंय आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघा क्रिएट अ चॅनल असा ऑप्शन येतोय, यावरती तुम्ही क्लिक करू शकता. यावरती क्लिक केल्यानंतर ते विचारतंय की तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय ठेवायचं आहे. मग आता इथे मला SkillForest जे नाव दिलंय ते आपण इथे ठेवूया आणि पुढे मार्केटिंग दिलंय, तो अशा पद्धतीने असेल. तुम्हाला हँडल काय ठेवायचं आहे, तुमचं युजर नेम काय ठेवायचं आहे ते विचारतंय. तुम्ही तिथे तुम्हाला जे पाहिजे ते ठेवू शकता. आता मला हेच पाहिजे तर मी हेच ठेवणार आहे. त्यानंतर क्रिएट चॅनल वरती क्लिक करू शकता. त्या अगोदर जर तुमचा इथे लोगो नसेल तर तुम्हाला सिलेक्ट पिक्चर वरती क्लिक करायचंय आणि त्यानंतर तुमचं जे पण पिक्चर आहे ते तुम्ही इथे फ्रॉम कम्प्युटर मधून अपलोड करू शकता. आता इथे अपलोड फ्रॉम कम्प्युटर वर क्लिक केलं तर इथे जो पण आहे तो तुम्ही इमेज आहे ते अपलोड करू शकता, जो पण तुम्हाला लोगो ठेवायचा आहे तो. आता माझा पहिल्यापासून लोगो असल्यामुळे मला ठेवायचा नाहीये. आता क्रिएट चॅनल वरती आपण क्लिक करूया. क्रिएट चॅनल या बटनावरती आपण क्लिक केलं की तुम्ही पाहू शकता इथे आपला यूट्यूब चॅनल तयार झालेला आहे. ओके, सो एवढं सोपं होतं चॅनल तयार करणं. पण चॅनल तयार केल्यानंतर ज्या कस्टमायझेशन आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. यासाठी तुम्हाला कस्टमाइज चॅनल वरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर कंटिन्यू हा ऑप्शन येतोय, यावरती क्लिक करा आणि त्यानंतर तुम्ही त्या डॅशबोर्ड वरती जाऊ शकता. तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सर्व गोष्टी सांगतो. डॅशबोर्ड वरती आल्यानंतर तुम्हाला इथे क्रिएटचा ऑप्शन दिसतोय, बरोबर? याच्यावरती क्लिक करून तुम्ही अपलोड व्हिडिओ करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जो व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे तो चूज करू शकता.
आणि अपलोड करू शकता. ओके, आता मला अपलोड तर करायचं नाहीये त्यामुळे मी सिलेक्ट केलेला नाहीये. कॉन्टेंट वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या इथे सर्व कॉन्टेंट तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर अनालिटिक्स मध्ये सर्व अनालिटिक्स तुम्हाला दिसणार आहे. ओके, त्यानंतर महत्वाच्या ज्या सेटिंग आहेत त्या मी तुम्हाला सांगतो चॅनेल बनवल्यानंतर. सो सेटिंग वरती क्लिक करायचंय, चॅनेलमध्ये जायचंय आणि बेसिक इन्फो तुम्ही कोणत्या कंट्रीमधील आहात ते टाकायचंय. आपण इथे ऑब्व्हियसली इंडियामधील आहोत त्यामुळे इंडिया टाकणार आहोत. त्यानंतर तुमच्या चॅनेल कोणत्या टॉपिकच्या रिलेटेड आहे, कोणतं तुमच्या चॅनेलचा niche आहे त्याच्या रिलेटेड तुम्हाला इथे कीवर्ड टाकायचा आहे. जसं की माझा मार्केटिंग आहे तर मार्केटिंग मी इथे लिहिलं. मार्केटिंग लिहिल्यानंतर एंटर दाबायचंय. परत तुमचा अजून कशाच्या रिलेटेड आहे बाबा, सोशल मीडियाच्या रिलेटेड आहे, मी सोशल मीडिया टाकलं. याच्यानंतर अजून कोणता आहे माझा, सोशल मीडिया ग्रोथच्या रिलेटेड आहे, मी ते सोशल मीडिया ग्रोथ टाकलेलं आहे. त्यानंतर ब्लॉगिंग असं टाकतो. म्हणजे जे पण तुमचे कीवर्ड आहेत ते तुम्ही इथे टाकू शकता आणि हे करू शकता. याच्यामुळे काय होणार आहे की तुमचं याच्यामुळे कीवर्ड टाकल्यामुळे तुमचा चॅनेल रँक मध्ये येणार आहे. ओके, जो पण युजर समजा मार्केटिंग टाकलं तर तुमचा चॅनेल येणार आहे. ओके, त्यामुळे या सर्व गोष्टी टाकायच्या आहेत. त्यानंतर अपलोड डिफॉल्ट मध्ये तुम्ही टायटल तुमचं जे बाय डिफॉल्ट टाकायचं असेल ते टाकू शकता. म्हणजे दरवेळेस जेव्हा व्हिडिओ टाकाल त्यावेळेस बाय डिफॉल्ट हे टायटल तिथे येणार आहे. बाय डिफॉल्ट तुम्ही डिस्क्रिप्शन पण टाकू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या खाली ते ऑटोमॅटिक डिस्क्रिप्शन येईल. ओके, आणि व्हिजिबिलिटी बाय डिफॉल्ट तुम्ही अनलिस्टेड प्रायव्हेट ठेवू शकता किंवा पब्लिक ठेवू शकता. म्हणजे व्हिडिओ अपलोड केला की प्रायव्हेटमध्ये गेला पाहिजे किंवा अनलिस्टेड गेला पाहिजे किंवा डायरेक्ट पब्लिक झाला पाहिजे. तर इथून तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. आणि प्रत्येक व्हिडिओच्या खाली ज्या तुम्हाला टॅग टाकायच्या आहेत त्या टाकू शकता. जसं की मी तुम्हाला सांगितलं सोशल मीडिया मार्केटिंग याच्या रिलेटेड माझा जो युट्यूब चॅनल आहे तर प्रत्येक व्हिडिओमध्ये ही टॅग गेलीच पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. परमिशन मध्ये काय आहे तर इथून तुम्हाला जर कोणाला परमिशन द्यायची असेल तुमच्या युट्यूब चॅनलची तर देऊ शकता, पण सध्या गरज नाहीये, तर हे असंच राहू द्या. कम्युनिटी मॉडरेशन आहे, इथे तुम्हाला काय टाकायची गरज नाहीये आणि बाकीच्या सर्व गोष्टींची काही गरज नाहीये, म्हणजे बाकीच्या नॉर्मल गोष्टी आहेत त्याच ठीक आहेत. ओके, सो आता मी तुम्हाला इथे बेसिक सेटिंग आहेत कस्टमायझेशनच्या त्या सांगतो. बॅनर इमेज तुम्हाला वीस अठ्ठेचाळ बाय अकराशे पंधरा एवढी जी साईज दिली आहे त्याचा इथे तुम्ही बॅनर अपलोड करू शकता. म्हणजे कोणते बॅनर असतात त्याचे उदाहरण दाखवतो, हे बॅनर कोणते आहेत ते. आपण आता परत इथे युट्यूबला जाऊया आणि युट्यूबला गेल्यानंतर तुम्हाला बॅनर कोणते असतात ते दाखवतो पहिल्यांदा. सो आता आपण इथे गेल्यानंतर मी इथे टाकतो डिजिटल मार्केटिंग.
तर डिजिटल मार्केटिंग ओपन केल्यानंतर जे पण चॅनल येतात त्यांचे आपण हे बघूया. आता बघा डब्ल्यू एस क्यूब टेक आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता हा बॅनर दिसतोय. तर तो जो मी तुम्हाला हा बॅनर दाखवला हा तो दुसरा कोणता नाहीये, हा बॅनर आहे. तर तुम्हाला असा बॅनर बनवायचा आहे. हा बॅनर कसा बनवायचा तर तुम्ही कॅनवावरती जाऊन बघू शकता. Two zero four eight by one one five two या पिक्सलच्या साईजचा तुम्हाला बॅनर बनवायचा आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही तुमचा प्रोफाईल फोटो इथून अपलोड करू शकता. तुम्हाला इथे साईज त्याची ठेवायची आहे ninety eight by ninety eight pixel आणि इथे तुम्ही तुमचा प्रोफाईल पिक्चर अपलोड करू शकता. चॅनलचं नेम इथे टाकू शकता, डिस्क्रिप्शन चॅनलची इथे टाकू शकता. त्यानंतर चॅनलची यू आर एल इथे असते. तुम्हाला जर कोणाला चॅनलची लिंक शेअर करायची असेल तर तुम्ही इथून कॉपी करू शकता आणि शेअर करू शकता. ओके, तुम्हाला जर एक्सटर्नल कोणत्या लिंक ऍड करायच्या असतील, इंस्टाग्राम, त्यानंतर वेबसाईट, तर तुम्ही इथे ऍड लिंक करू शकता. इथे लिंक टाकू शकता तुमची कोणती आहे ते. समजा हे इंस्टाग्राम आहे तर इंस्टाग्राम टाकू शकता आणि इथे पुढे लिंक टाकू शकता. जसं की मी इथे W W W dot Instagram dot com slash skillforest dot in असं टाकत आहे आणि क्लिक करत आहे. असं जर मी सेव्ह केलं, पब्लिश केलं तर माझी ही लिंक आहे ती चॅनलवरती दिसणार आहे. ओके, अशा पद्धतीने करू शकता. कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन मध्ये तुम्ही तुमचा ईमेल I D देऊ शकता आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला तुमचा वॉटरमार्क टाकायचा असेल तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुमचा वॉटरमार्क दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे तुमचा वॉटरमार्क देखील टाकू शकता. ओके, सो I hope तुम्हाला समजलं असेल की तुमचा युट्यूब चॅनल कसा बनवायचा आणि युट्यूब चॅनल किती बनवणं सोपं आहे. तर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, मेक मनी ऑनलाईन, ब्लॉगिंग याच्या रिलेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती या संबंधित संपूर्ण व्हिडिओ दररोज देत असतो. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.